अकोले तालुक्यात गेल्या काही वर्षांपासून स्टोन क्रेशर, ऑस सँड आणि फ्लॅट मालकांचा अक्षरशः मनमानी बाजार सुरू आहे. 5000 रुपये ब्रास ऑस सँड, 4000 रुपये ब्रास खडी अशी चढ्या दरानं विक्री करून सामान्य माणसांची लूट सुरू आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न पडतोय की प्रशासन कुठे आहे? महसूल अधिकारी मूग गिळून गप्प का बसले आहेत? प्रशासनानं हस्तक्षेप केला तर हप्तेखोरीच्या माळेत पाय घातलेले काही जण उघडे पडतील हे मात्र नक्की. अकोले तालुक्यातील ग्राहकांनी ऑस सँड खरेदी करताना 2500 रुपये ब्रासनेच आणि खडी घेताना 1500 रुपयांनीच पैसे द्या. तसंच डंपर 4 ब्रास सांगतोय पण प्रत्यक्षात 3च ब्रास माल उतरतोय. ही सरळ सरळ तुमच्याशी फसवणूक आहे. त्यामुळं डंपर तपासून घ्या आणि जर फसवणूक केली जात असेल तर MH मराठीला तात्काळ संपर्क साधा. शासनानं घरकुलासाठी मोफत 5 ब्रास वाळू देण्याची कल्याणकारी योजना आणली असताना अकोले तालुक्यात किती गरीब हक्कदारांना हा लाभ मिळाला याची आकडेवारी आता तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ कुमार मोरे यांनी जाहीर करावी की ही योजना ही अधिकाऱ्यांच्या खिशात गेली आहे, हा सवाल आता उपस्थित होतोय. तर अकोले तालुक्यातील डोंगरगावात चक्क डोंगरच गायब झाल्याची चर्चा सुरू आहे आणि तलाठी आप्पा प्रशांत जमदाडे सांगतात, आमच्याकडे अजून कोणतीही तक्रार आलेली नाहीये. काल एका तस्कराकडून सर्वसामान्य नागरिकाला मारहाण करण्यात आली होती. या संदर्भात अकोले पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झालाय. त्यात गौण खनिजांचा मोठ्या प्रमाणावर उपसा केला जातोय असं धडधडीत सांगण्यात आलं असूनही डोंगरगावच्या या आप्पाला अजून किती तक्रारीची वाट बघायची आहे.
शेताच्या बांधावरील पोल उपटून टाकल्यामुळे अतुल बाबासाहेब उगले याला विचारायला गेलो तर त्यांनी माझ्यावरती ट्रॅक्टरच्या पिनने मारहाण केली, जीवे मारण्याची धमकी दिली. हा मुरुम तस्करी करतो, वाळू तस्करी करतो, दगड तस्करी करतो. हा एक दिवस मला गाडी खाली मारण्याची पण धमकी देतोय. याचा योग्य न्याय मिळावा मला.
गेल्या काही दिवसांपासून अकोले महसूल विभाग चर्चेत आहे. तलाठ्याच्या नावाखाली खाजगी वसुली सुरू आहे. या मनमानी कारभाराला कंटाळून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. थोड्याच दिवसात या प्रकरणाची चौकशी देखील होईल. परंतु अकोले तालुक्यात महसूलमध्ये ठराविक काही चांगले अधिकारी असून त्यांना बाकीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. अकोले तालुका हा आदिवासी तालुका आहे. इथं जर असं जंगलराज, लूटमार, हप्तेखोरी करून गोरगरिबांची लूट होत असेल तर मग जनतेनं निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे यावर काही बोलणार आहेत की गप्प राहणार?
तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष देणं आता गरजेचं आहे. News report Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.